काय तुम्ही नुसतं आमचं हे करून जाता आणि आम्हाला काही मिळतही नाही, काही नाही, रुपया नाही मिळत.
काय करता आता, चाललंय वहीन. रस्ता खुला होऊन द्या, सगळं होईन.
काय
रस्ता खुला झाला पाहिजे, तुमच्या अडीअडचणी सुटल्या पाहिजे सगळ्या बाबतीत.
काय तिच्या आईला अडचणी
काय रस्ता खुला आहे का तुमचा?
नाही ना अजून.
का बरं?
चालले ना प्रकरण हे काय रावसाहेब बसतात उपोषणाला याला त्याला, तरी कोणी जात देत नाही. काय सांगायचं आता ते?
हो, मग काय रस्ता पाहिजे का तुम्हाला?
रस्ता पाहिजे ना.
येता जाता येता येते का तुम्हाला?
नाही ना, मग म्हणून ते त्यांना विचारा ना किती अडचण आहे इथून.
पायाला काय झाले?
आ पायाला काय झालं होतं काय माहीत नाही.
पायाला काय झाले?
पहिले तीन लाख रुपये घालवले, मागून सात लाख रुपये घालवले बाबा.
किती लाख रुपये गेले मग सगळे?
मग गेले दहा लाख रुपये. शेताची वाट लावली.शेत होतं तेवढं ओपला, आता बसलो भिकारी होऊन. त्यांना विचार, काही नाही, शून्य नाही माझ्याकडे. काय सांगू?
पाय तो तुटलाय का?
हं?
तुटलाय पाय?
टटके
तुटलाय, तोडलाय. हा काय हे काय.
किती वर्ष
कुठं नाही रस्ता ठेवला?
इकडं माग
माग काय केलंय तिथं?
त्यांनी लावले झाड वावरावाल्यांनी.
अशी चालत येशील काय परत
मग रस्ता काय केलंय, बंद केलाय का?
ते आल्यानंतर
हा, चालू आहे थोडासा.
का चालू आहे?
हे गाडी जात मोटरसायकल.
अंगावर पांघरून आणि ते आलं.
बंद.
अख्खं गाव काय करेल, की गावाचे शेत खाली
मग शेतकऱ्यांना अजिबात रस्ता नाही का?
नाही.
बरं वाटतंय का?
हा.
आज जायचंय का दवाखान्यात?
हा.
दवाखान्यात कुठून जाणार, कसं जाणार? गाडी करून येणार,
रस्ता आहे का इथं?
नाही.
मग आता कसं काय रस्ता नाही तर?
उचलून येणार ना?
हा.
महापूर आल्याच्या नंतर आमच्या ग्रामस्थांना दसऱ्याच्या ठिकाणी जायचं कसं असा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होतो. या कामी आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आणि आदरणीय माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील साहेबांनी या ठिकाणी वीस वीस लाखाचे असे दोन फंड टाकले होते. या ठिकाणी साकव पद्धतीचा पूल करावा, परंतु लगतदारांनी जी हद्द निश्चितीबाबत अडवणुकीची भूमिका घेतलेली आहे त्यामुळे या ठिकाणी आम्हाला पूल बांधता येईल. म्हणजे आमची ही एक मोठी कोंडी झालेली आहे की पाणी आलं तर लोकांनी त्या ठिकाणी जायचं कसं, म्हणून दोन किलोमीटर अंतरावरून त्या स्थळा ठिकाणी यावं लागतं. अन्यथा ह्या ठिकाणी हा जो स्पॉट आहे या ठिकाणी आम्ही दसक्रिया घेत असतो, परंतु ह्या ठिकाणी सुद्धा दसक्रिया उठवल्या जातात. आणि हे जर पाहिलं तर नदीची नदी पात्राची हद्द आहे, इथं कुणाची मालकी नाही, तरी सुद्धा लगतदार इथून बसलेल्या दसक्रिया उठवतात. आता नदी पात्राची हद्दही तुम्हाला दाखवतो.
यापर्यंत नदी पात्राची हद्द आहे. जर आमच्या इथं दसक्रिया होत असतील आणि या उठवल्या जात असतील तर आम्ही किती दुर्भाग्यशाली आहोत. म्हणजे जर आम्हाला काहीच न्याय नसेल तर आम्ही करायचं काय, असा मोठा आमच्या पुढे गहन प्रश्न आहे. आता ही परिस्थिती बघा, आमचा पानंद रस्ता कुठं पावलटतो. ह्या अवस्थेतून आमचे ग्रामस्थ दसक्रियाला येत असतात आणि पाऊस झाला तिथे घसरगुंडी होती, चिखल होतो, आमच्या ग्रामस्थांना चालता येत नाही. म्हणजे अशा परिस्थितीत आम्हाला दसक्रिया या ठिकाणी पार पाडाव्या लागतात. एवढी गंभीर आणि गहन प्रसंग परिस्थिती असताना सुद्धा आमच्या ग्रामपंचायतीला त्याचं गांभीर्य का कळत नाही? हा जुना पा पानंद रस्ता आहे, जुना सर्वे बांध हद्दीचा रस्ता आहे आणि शंभू महादेवाचं मंदिर आहे. त्याचा तर रस्ता बंद केलाय, त्याच्यावर कब्जाही केलाय आणि ही बेकायदेशीर हस्तांतरित झालेली जमीन आहे, देवस्थानच्या मालकीची जमीन आहे. या रस्त्यावर पुढे वाईट अवस्था आहे, इथून तर पुढे बिकटच अवस्था आहे. म्हणजे आमची दसक्रिया घाटाची अशी दयनीय अवस्था आहे. थोडे इथपर्यंत या, पुढं तर एकदम वाईट अवस्था. जर अशा परिस्थितीत चिखल झाला तर आमच्या ग्रामस्थांना येताच येत नाही इथं, पडतात, झडतात, फ्रॅक्चर होतात. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा उपयोग काय ह्या गावात काम करून? हे प्रश्न ग्रामपंचायतच्या आधिपत्याखाली सुटले गेले पाहिजे. ग्रामपंचायतनी दखल घेतली पाहिजे.
पण ते हिंमत करत नाही आणि आमच्यासारखा काम करतो तर काही समाजद्रोहितांना पुढं करतात, आमची बदनामी घडून आणतात, आम्हाला काहीतरी स्वार्थही सांगतात. परंतु समाजाचा दांडगा विश्वास आहे आणि मी आज नाही तर बेचाळीस वर्ष काम करतोय, निष्ठेने काम करतोय. यांच्यासारखं सोयीचं राजकारण मी मुळीच करत नाही, लबाडीचं राजकारण मुळीच करत नाही. आज मी ब्याऐंशी पासूनचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, निस्वार्थी कार्यकर्ता आहे आणि मला समाजाची सेवा करण्याची आवड असल्यामुळं हे प्रश्न मी मनावर घेतले आणि ते निश्चितच सोडवणार, हे मी तुम्हाला आश्वासन सांगतो. हे आमच्या पिंपळगाव गावठाण आणि लगत वस्तीचं दसक्रिया घाट एकमेव ठिकाण आहे. पूर्ण कमीत कमी चार ते साडेचार हजार लोकवस्तीचं एकमेव ठिकाण दसक्रिया घाट आहे. आणि जर आम्हाला दसक्रिया या ठिकाणी पार पाडायची असेल तर हा एक आपण आलो, हा एक उपरस्ता आहे आणि मुख्य रस्ता या ओढ्याच्या मार्गे आपण जाणार आहोत, तो एक भयानक अवस्थेतला आहे. आम्हाला दसक्रिया या ठिकाणी पार पाडताना ज्या हे आमचं एक शिवकालीन पूर्वकालीन मंदिर आहे, शंभू महादेवाचं मंदिर आहे, ते मंदिर वेगळं क्षेत्र आहे, दोन गुंठ्याचं एक वेगळं क्षेत्र आहे. परंतु त्या भोगवटा वर्ग एक, मस्जिद इनाम वर्ग दोन देवस्थानाच्या सर्व त्या जागा आहेत, बेकायदेशीर हस्तांतरित जागा झालेली आहे. कलेक्टर साहेबांची कुठली परवानगी न घेता त्रयस्थ इसमानी त्या जागा जमीन शेहेचाळीस गुंठे खरेदी केली दोन हजार दहा अकराला आणि त्यानंतर दोन हजार तेरा पासून त्यांनी पूर्वपार वापरातला पाणंद बैलगाडी शेतशिवार रस्ता आमचा तो हळूहळू बंद करण्याच्या प्रयत्नात त्यांनी आज रोजी पावलावाटे आणून ठेपला आहे. आणि जर आम्हाला दसक्रिया ओढ्याला महापूर येत असतो, ओढ्याला पूर आला तर आम्हाला पलीकडच्या खडकावर दसक्रिया घ्यावा लागतो. त्या दसक्रिया आमच्या भर पावसात ते कुटुंब उठवतं, अपशब्द वापरतं, म्हणजे इतक्यापर्यंत आमच्या दसक्रियेची दयनीय अवस्था आहे. पूर्ण गाव शांत आहे. आता माझं वैयक्तिक मत आहे का माझी काही इकडे दसक्रिया पाडणार नाही, माझी काही इकडे शेती शिवार नाही, तरी मी का भांडतो, का रखडतो की माझ्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे. आज माझ्या गावातले प्रमुख पदाधिकारी यालाही चालना देत नाहीत, यालाही सहकार्य करत नाहीत, असं का?
हा तुम्ही करा, मी शांत बसतो, पण हे प्रश्न सोडवा, हे प्रश्न मार्गी लावा. आज दसक्रिया जर व्हायच्या असल्या तर ज्येष्ठांना येता येत नाही, पाहुणे येत नाही, ते म्हणतात तुमच्याकडे रस्ते नाही, आम्हाला त्रास होतो, काही जण पडलेत, काही फ्रॅक्चर झालेत. आणि अशा अवस्थेमध्ये आमच्या दसक्रिया सुद्धा या ठिकाणी होऊ शकत नाहीत. इतकी भयानक अवस्था आमच्या गावची आणि आमच्या शेतशिवारांची आहे. आपण पुढे जाणार आहोत की आमचा दसक्रियाचा मुख्य रस्ता कसा कोंडला गेला आहे, कशी अडचण आहे, ग्रामस्थ का इथपर्यंत पोहोचू शकत नाही, मग हे गावातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना का दिसत नाही, का ह्या प्रश्नाला चालना भेटत नाही? माझ्यासारखा रात्रंदिवस हे प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा करतो, स्वखर्चाने पळतो, कुणाचा रुपया न घेता मी माझे वैयक्तिक पैसे घालवले, सगळे सगळे वैयक्तिक पैसे घालवले. देवस्थानाच्या जागा एका ट्रस्टी खाली असाव्यात म्हणून मी ट्रस्ट बनवण्याचा प्रयत्न केला, त्यालाही खो घातला. फक्त ठराविक वर्ग, पाच टक्के वर्ग हा जातीचं राजकारण करतो आणि काम करणाऱ्याची पूर्ण कोंडी करतो. आज माझ्या पाठीशी पंच्याण्णव टक्के गाव ठाम उभा आहे, ठाम. मी जे करतो त्याला भक्कम पाठिंबा देतात. का देतात? की हा माणूस सच्चा आहे, स्वच्छ मनाने काम करतो, याला तळमळ आहे, याला आवड आहे, याला बाहेरची माहिती आहे आणि हा सुशिक्षित आहे, शिकलेला आहे, प्रशासनाचा दांडगा अभ्यास आहे. माझं तेच मत आहे की माझ्या अभ्यासाचा, माझ्या नॉलेजचा, माझ्या अनुभवाचा गावाने फायदा करून घ्यावा. मला नारळ देऊ नका, मला विचारू नका, मला मुळीच मोठं म्हणू नका, कारण मला कुठलंही विलक्षण लढवायचं नाही, मला नेता व्हायचं नाही. मी समाज कार्यात जो आज आहे तो उद्या असेल नसेल माहित नाही मला, परंतु आज रोजी माझ्या गावासाठी काहीतरी करण्याची माझी जिद्द आहे, तळमळ आहे, चिकाटी आहे. माझ्या अनुभवाचा गावाने का फायदा करून घेऊ नये? मी आज एक मोमेडियन समाजाचा असताना सुद्धा आज आमरण उपोषणासाठी बसतो. समाजाने मला पूर्ण साथ दिली, माझ्या मित्रपरिवाराने पूर्ण साथ दिली, खांद्याला खांदा लावून माझ्याशी काम केलं. तंटामुक्तीमध्ये काम करतात माझे उपाध्यक्ष संदीप भास्कर असतील, नामदेव पोखरकर असतील, महेश शेठ ढमढेरे असतील किंवा भगवान साबळे असतील, कोंडीभाऊ शेठ बोराडे असतील व इतर सगळा दिलीप दादा ढमढेरे असतील. हा जो माझा मित्र परिवार आहे हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कारण का त्याला माहिती आहे पळणारा माणूस एकटा आहे, अभ्यासू माणूस आहे, जिद्द चिकाटीबाज माणूस आहे. यांनी आपल्या गावचा छत्रपती शिवाजी महाराज वेस ते आई मुक्तादेवीचा चौकाचा रस्ता यांनीच खुला केला. गावाने पूर्ण साथ दिली. मी रात्रंदिवस पळालो. चार महिन्यात आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या सर्व सहकार्यातून तो खुला करून घेतला आणि त्याच पद्धतीनं आज हे चार रस्ते मी खुला करण्याच्या मार्गावर आहे. आज तो एक रस्ता खुला झालाय, त्याच्याही लगत झाडी वाढलेली आहे. त्या झाडीला बंदोबस्त म्हणून वीस लक्ष रुपये कॉन्क्रिटीकरणाला चौकाला पडले होते. नामदार साहेबांनी ते दिले होते. ग्रामपंचायतला आम्ही ठराव केला की आपल्याला चौकासाठी वीस लक्ष रुपयाची तातडीची गरज नाही, आपण जर कॉन्क्रिटीकरणाला तिथं संरक्षण भिंत बांधली तर ती झाडी वाढणार नाही आणि पुन्हा लगतदारांच्या राडारोड्याचं आपल्याला अतिक्रमण होणार नाही. परंतु ठराव झाला, ग्रामपंचायतनी पूर्ण विरोध केला. ग्रामपंचायतनी त्या ठिकाणी फंड खर्ची करायला विरोध केला आणि आजची परिस्थिती हीच झाली दीड वर्षात की पुन्हा ती झाडी रस्त्यावर आली आणि रस्त्यावर आल्यामुळं पुन्हा कोंडी झाली. मग ग्रामपंचायत हे असं का करते? समोरच्याला सहकार्य करते. आपल्याला जनतेने समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिलेला आहे. समाजाचं हित जोप जोपासण्यासाठी आपली निवड झालेली आहे. आपलं आद्य कर्तव्य कुणालाही न दुखावता सामोपचारानं प्रश्न सुटले गेले पाहिजे. आज माझ्यासारखा तळमळीनं प्रश्न सोडवतोय, जिथं चिकाटीनं प्रश्न सोडवतोय, आज मी रोष ओढूनच घेतलेत ना. काही कुटुंबांचे, काही लगतदारांचे माझ्यावर रोषच आहे. माझे अशा घटनेमध्ये माझे पाच वेळा घातपाती अपघाती अपघात घडून आले गेलेत, पण दुर्दैवाने काही होऊ शकलं नाही. नशीब बलवत्तर होतं, मी वाचलो. का वाचलो? माझं सत्य कार्य आहे, माझ्या मागं गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आहे आणि मी जे करतो ते स्वच्छ मनाने करतो, निस्वार्थी करतो, स्वच्छ भावनेने करतो. म्हणून माझ्या गावातल्या दिनदुबळ्या गोरगरीब जनतेचा, माझ्या आदिवासी ग्रामस्थांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मी जे करतोय त्यांच्यासाठी करतो, माझ्यासाठी काही करत नाही. मला कुणी चांगलं म्हणू नका, वाईट म्हणू नका, परंतु माझ्या अभ्यासाचा, माझ्या अनुभवाचा फायदा करून घ्या ना गावासाठी. माझी ही तळमळ आहे. आज दसकऱ्या घाट बंद झालाय का? गावातल्या पदाधिकाऱ्यांचे, प्रमुख कार्यकर्त्यांचे काय इथं प्रयत्न होताना दिसून येत नाही मला. का होताना दिसून येत नाही? इथं यायचं, दसकऱ्यापाशी माईक घ्यायचा आणि दुखवटा व्हायचा, एवढं पुरतं करतात. मी तो माईक इथं बंद केला. जर मी माझा दसकऱ्या घाट रस्ता खुलाच करू शकत नसेल तर मला इथं बोलण्याचा नैतिक अधिकार सुद्धा नाही.
अधिकार सुद्धा नाही. मी एवढा तळमळीनं काम करतो. माझी ग्रामस्थांना ही भूमिका आहे, गावातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना ही विनंती आहे, गावातील ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना ही विनंती आहे, बाबांनो आपले पाचही रस्ते आपल्या ग्रामस्थांचे आदिवासी पेसा क्षेत्रातील कार्यकर्त्यांच्या वास्तव्यातील शेत शिवारा रस्ते आहेत, जुने रस्ते आहेत, अधिकृत नकाशाचे रस्ते आहेत आणि सर्वसामान्य जनतेला दैनंदिन दळणवळणाच्या वापरातील रस्ते आहेत. आपण सर्वांनी सहकार्यातून ते खुले करा आणि याच्यात आपलं सर्वस्व सुख समाधान आहे. हेच मी ग्रामस्थांना पदाधिकाऱ्यांना विनंती करेन. माझ्यासाठी मुळीच नाही, श्रेय तुम्ही घ्या, सर्व काही तुम्ही घ्या, पण जनतेची कोंडी दूर करा, गोरगरिबांचा त्रास बंद करा, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवा, ही माझी तळमळ आहे. आणि याच्यासाठी मी माझे वैयक्तिक सर्व कामधंदे सोडले सर्व, आणि मी रात्रंदिवस रस्ते खुले करण्याच्या मार्गावर आहे आणि मी शेवटपर्यंत लढा देणार आणि रस्ते खुले करणार, हेच आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.